एक महत्त्वाची बातमी मुंबईमधून आपल्या समोर येते आहे. आतली बातमी, उद्धव ठाकरे यांची स्वबळाची तयारी, पदाधिकाऱ्यांकडून अहवाल मागितला, आघाडीत काहीतरी घडतंय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं. काँग्रेस हा राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला. लोकसभेनंतर आता राज्यसभेतही महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून एकत्र निवडणूक लढवली जाईल असं सांगितलं जात आहे. पण दुसरीकडे आपल्याला किती जागा हव्यात याबाबत मविआतल्या नेत्यांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. त्यामुळे जागा वाटपावरून बोलणी फिसकटली तर महाविकास आघाडीचे घटक पक्ष स्वबळावर निवडणूक लढवू शकतात, पण ते आघाडीसाठी थोडं घातक ठरू शकतं. अर्थात याबाबत काय काय घडामोडी घडतात ते पाहणं आगामी काळात स्पष्ट होईलच. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे चांगलेच कामाला लागलेत. ठाकरेंकडून शिवसेना भवन येथे दररोज बैठकांवर बैठका घेतल्या जात आहेत. विशेष म्हणजे ठाकरेंनी आज राज्यातील सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांच्या संपर्क प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना अतिशय महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत. विशेष म्हणजे त्यांनी पदाधिकाऱ्यांकडे प्रत्येक मतदारसंघांचा थेट ए टू झेड माहितीचा अहवाल मागवला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आता विधानसभेत तयारीनिशी उतरण्याच्या तयारीत आहेत हे स्पष्ट होत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.